आता आपण मठ या गावात आलोय. इथे डाव्या हाताला तर एक लक्ष्मी पल्लीनाथाचं मंदिर आहे, ते आपण जाऊन येऊया. समोर तुम्हाला दिसतंय, काही वर्षांपूर्वी इथे नव्याने बांधण्यात आलंय. आपण दर्शन घेऊन.
जय जय पल्लीनाथा देवा दक्षिण केदारा. जय जय पल्लीनाथा देवा.
केदारा. तुझी आरती करीतो देवा, तुझी आरती करीतो देवा, संकट निवारा. जय जय पल्लीनाथा देवा, दक्षिण केदारा. जय जय पल्लीनाथा देवा, दक्षिण केदारा. अवतारासी येऊनी देवा, तारिसी भक्तांना. अवतारासी येऊनी देवा, तारिसी भक्तांना. एका नारी रूप तुझे हे, एका नारी रूप तुझे हे, मंदिर असताना. जय जय पल्लीनाथा देवा, दक्षिण केदारा. जय जय पल्लीनाथा देवा, दक्षिण
हा मधला घाटीचा जो भाग आहे तिथे अजून कुठलंच काम सुरू दिसत नाही आहे. तर हे घाटीचं सगळं फोडून किंवा भराव घालून तसं जिकरीचं पण काम आहे, पण इथे एकदमच स्लो चालू आहे. इथला मधला भाग जो आहे त्याच्यात काहीच हालचाल दिसत नाही कुठली. इथे थोडासा डोंगर फोडण्याचं काम झालेलं आहे, जिथून हा आता नवीन रस्ता आपण बघतोय. याचं एक साईडचं काम पूर्ण झालं आहे. डाव्या हाताची लेन जी आहे त्याचं काम अजून सुरू आहे. पूर्वीचे इथे दिवस आठवतात. या ठिकाणी घाटातनं जाताना एक वेगळी मजा अनुभवायला मिळायची. विशेषतः सकाळची गाडीच, पणजी गाडी, Ratnagiri पणजी सहा वाजता Ratnagiri तनं सुटायची. त्या गाडीतनं जाताना इथे बऱ्याच वेळेला आम्ही धुकं अनुभवलेलं आहे. आता दहा वाजलेत, त्याच्यामुळे तसं घाटीत इथे धुकं दिसत नाही. समोर डोंगरात तुम्हाला अजून धुकं दिसेल. त्या ट्रकचा अपघात झाला आहे. माझ्या अंदाजानं ड्रायव्हरला डुलकी लागलेली असणार आहे रात्रीची, पण तो उजव्या साईडला जाऊन रस्ता जो मध्ये फोडलेला आहे, काम सुरू आहे त्याच्यासाठी, त्याच्यात जाऊन पलटी झाला आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की रात्रीची झोप अनावर होते. याचं कारण असं आहे की ट्रक ड्रायव्हर्स त्यांचं ड्रायव्हिंग कंटिन्युअस चालू असतं, अगदी क्वचित विश्रांती घेतात. खरं विश्रांतीची गरज असते त्यांना, त्यांनाही कळत असतं आपल्याला विश्रांती पाहिजे, पण ते टाळाटाळ करतात. आणि मग कुठेतरी पहाटेची वेळ असते, त्याच्यामध्ये गार हवा लागली की डोळ्यावरती एक प्रकारे ग्लानी येते आणि ती ग्लानी एक ज्या ज्याला आपण झापड म्हणतो, तीन चार सेकंदाची झापड पुरेशी होते, तेवढ्या ह्याच्यात अपघात घडून जातो. तेव्हा ड्रायव्हर्सना माझं सांगणं आहे, आपल्याला जर झोप येत असेल कुठेतरी सेफ जागी गाडी लावा. पेट्रोल पंप वगैरे असतात, ते मोकळी जागा असते तिथे गाडी लावा. आणि जी काय पंधरा मिनटं, वीस मिनटं, अर्धा तास शांत झोप मिळते ती झोप घ्या. तेवढी झोप तुम्हाला फ्रेश होते, फ्रेश करण्यासाठी पुरेशी असते. बऱ्याच वेळेला हे रात्रीचे अपघात आहेत, हे अशाच कारणांमुळे होतात. डोळ्यावर झापड येणं आणि तीन चार सेकंद डोळे बंद करूनच तो ड्रायव्हिंग करतो, तेव्हा तीन चार सेकंदामध्ये मोठा अपघात होतो. एक छान डुलकी जरी तुम्ही काढली तरीसुद्धा तुमचा मेंदू एकदम फ्रेश होतो.
इथे समोर तुम्ही बघताय थोडंसं ट्रॅफिक जाम झालं आहे. मोठी क्रेन घेऊन एक ट्रक येतोय. तर हा पूर्वीचा घाट आहे, पुढची वळणं तुम्हाला आता बघायला मिळतील. प्रचंड नागमोडी आणि तीव्र वळणं आहेत, त्याच्यातनं हा मोठा क्रेन घेऊन चालला आहे. आणि त्या ड्रायव्हरचं खरं कौशल्य आहे, एवढं मोठं वाहन ह्या एवढ्याशा छोट्या रस्त्यातनं आणि एवढ्या मोठ्या वळणांवरून घेऊन जाणं तेवढी सोपी गोष्ट नाही. तर नवीन जो रस्ता आहे रुंदीकरणानंतरचा, तो उजव्या हाताला खालून जायचा आहे. त्याचं सुद्धा काम इथेच एकदम संथगतीने चालू आहे, अजून काय पुढे प्रोग्रेस दिसत नाही आहे. खालून थोडा फोडून ठेवला आहे, वरच्या बाजूला थोडा फोडून तयार करून ठेवला आहे. हे मधला जो वळणाचा भाग आहे हा सगळा वळणाचा भाग आता त्यातनं जाईल, ही सगळी वळणं जातील आणि आपल्याला प्लेन रोड मिळेल एक. त्या घाटीमध्ये एक होतं पूर्वी, ते असे ट्रक वगैरे पुढे लागले मग तुम्हाला पुढे जाण्याचं काही चान्सच नव्हता. त्यांच्या मागून हळूहळू जायचं आणि जेव्हा संधी मिळेल तेव्हा मग पुढे जायचं. तोपर्यंत हे आपलं सावकाश सावकाश त्यांच्या पाठीमागनं जाण्यावाचून दुसरं काय गत्यंतरच नव्हतं. इथलं जे वळण आहे हे तर एकदम शार्प वळण आहे आणि बऱ्याच वेळेला इथे मोठे ट्रक वळवताना त्यांना तारेवरची कसरत करावी लागत होती, कारण मोठ्या वळणावरती मोठे ट्रक त्यांना बाहेरून टर्न घ्यावा लागतो आणि समोरनं येणारं ट्रॅफिक त्याचा टर्न बाहेरनं येतोय, ह्या ह्याच्यामध्ये आमने सामने गाड्या उभ्या राहत आणि मग ट्रॅफिकचा खोळंबा होईल. आता आता गाडीमध्ये खूप गरम वाटतंय, तापल्यासारखं होतंय, पण गा-, बाहेरचं जे टेम्परेचर आहे ते अजून आपल्याला तो चोवीस डिग्रीच दाखवतोय. ते खरोखर तेवढं आहे का माहीत नाही, बाहेर जरा गारवा हाताला जाणवतोय. हा बघा, आता इथनं रस्ता बाहेर पडणार आहे. पूर्वी मला आठवतंय गोव्याला जाताना आम्ही या सगळ्या टायमिंगचा विचार करून बाहेर पडायचो, मग पहाटे चारलाच बाहेर पडायचं. चारला बाहेर पडलात की मध्ये तुम्हाला काही ट्रॅफिक मिळत नाही आणि निवांत एक मार्गी तुम्ही गोव्यापर्यंत पोहोचू शकता.
पण साधारण Ratnagiri तून तुम्ही आठच्या पुढे बाहेर पडलात की मात्र तुम्हाला हे अवजड वाहनामध्ये बऱ्याच ठिकाणी मिळतात. आणि मुंबई गोवा हायवेवर जाणारे जे ट्रक आहेत आणि गोव्यातनं पुढे कर्नाटकात किंवा इवन पुढे केरळमध्ये जाणारे ट्रक आहेत ते ह्याच रूटला जास्त प्रेफर करतात. आणि ती अवजड वाहनं सगळी जी आहेत ते संथ गतीनं त्यांच्या एका लयीमध्ये चाललेली असतात, त्यामुळे मग आपल्याला त्यांना ओव्हरटेक करता येत नाही, मग खोळंबा होतो. त्या चौपदरीकरण झाल्यानंतर मात्र हा त्रास कमी होईल. तर इथे एक जर बघितलं तर उजव्या हाताला एक रस्ता जातो, हा देवधे फाटा म्हणतात त्याला. इथून उजव्या हाताला तुम्ही पावस मार्गे Ratnagiri त जाऊ शकता किंवा दुसरा आणखीन एक Ratnagiri त जायचा इथनंच मार्ग आहे, चांदेराई मार्गे Ratnagiri त जाता येतं. चांदेराई मार्गे गेलात तर लवकर पोहोचता, म्हणजे चांदेराई पुढे पोमेंडी असं करून तुम्ही Ratnagiri ला मारुती मंदिरला बाहेर पडता. आणि पावस मार्गे जर गेलात तर पावस या इथला जो मोठा टर्न आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला, त्या टर्नवरून उजवीकडे जाऊन तुम्ही गोळप मार्गे Ratnagiri मध्ये येऊ शकता. म्हणजे Ratnagiri जयस्तंभ हा जो परिसर आहे तिथे तुम्ही बाहेर पडता. हा शॉर्टकट आहे तसा बघायला गेला तर. अंतर फार कमी होतं अशातला भाग नाही, पण रस्त्याला गर्दी कमी असते, रस्ता चांगला आहे, त्यामुळे तसं तुम्ही वेळेच्या दृष्टीने एक पंधरा मिनटं वीस मिनटं लवकर पोहोचता. आता आपण Lanja शहरामध्ये प्रवेश करतोय. इथे डाव्या हाताला जो रस्ता जातो तिकडनं तुम्ही दाभोळे मार्गे साखरपा आणि पुढे कोल्हापूरला जाऊ शकता. तर इथे सुद्धा चौपदरीकरणाचं जे काम आहे ते खूपच संथ गतीने चालू आहे. अजून इथे काहीच हालचाल दिसत नाही. पुढे जरासे पिलर टाकून ठेवलेत, ते पण अर्धवट आहेत. बाकी इथे कुठलंही काम झालेलं नाही. ते काही असे Ratnagiri तले विभाग आहेत जिथे अजून काम संथ गतीनंच चालू आहे. लवकरात लवकर ते पूर्ण होईल अशी अपेक्षा. बघायचं काय काय होतं. पण ह्या निमित्ताने आणखीन एक गोष्ट आहे की नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्स हा खरा बघायला गेला तर पुढे कर्नाटकात आणि केरळात पण जातो. पण यातला जो मुंबई गोवा हा जो पॅच आहे किंवा पनवेलच्या पुढे गोव्यापर्यंतचा पॅच, त्याच्यात अनेक ठिकाणी अजून जमिनींचं अधिग्रहणही झालेलं नाही. केसेस चालू आहेत कोर्टामध्ये, त्या जमिनी अजून प्राधिकरणाच्या ताब्यातही आलेल्या नाहीत. त्यामुळे सुद्धा काही ठिकाणची कामं रखडली आहेत. आणि इथे मध्ये पिलरची कामं तुम्ही बघू शकता, हे एवढीच कामं झालीत, पुढे अजून काहीच काम नाही आहे. हा बघा, इथे डाव्या हाताला बस स्टँड आहे.
बरेच जण अजूनही त्या बसेसवरतीच अवलंबून आहेत. विशेषतः ग्रामीण भाग जो आहे तो सगळाच बसेसवर अवलंबून आहे. पूर्वीचं एक Lanja शहर छोटंसं शहर होतं, रस्ताही लहान होता इथला. नंतर रस्ता थोडा वा रुंद झाला, म्हणजे अगदी जो सिंगल लेन रस्ता होता तो बऱ्यापैकी डबल लेन झाला. इथे मागे बहुतेक रस्ता रोको सुरू झालेला दिसतोय. आपण थोडक्यात त्यातनं पुढे आलो. हे बघा, रस्त्यावर सगळेजण आलेत, रस्ता अडवून धरलाय. आपण थोडक्यात त्यातनं वाचलो आणि पुढे आलो. आता काय होतंय बघायचं.